महिनाभरात Pimpalgaonbaswant शहरामध्ये फार मोठमोठ्या घडामोडी त्या ठिकाणी घडल्या. अनपेक्षितपणे निवडणूक लागलेली असताना सर्व पक्ष निवडणुकीची तयारी करत होते. महायुती उमेदवारांची तयारी करत असताना अचानकपणे महायुतीतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बाजूला झाला आणि संपूर्ण गावामध्ये अचानकपणे गोंधळ उडाला. निश्चितपणाने ही अभद्र युती या pimpalgaonbaswant शहरातील जनतेने मान्य केली नाही आणि त्यांची युती झाली. मात्र जी खऱ्या अर्थाने नैसर्गिक युती आहे, शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची ही जी नैसर्गिक युती आहे, ती युती सर्व युवकांची युती त्या ठिकाणी झाली. आपण जसजसा युतीच्या माध्यमातून पुढे जात गेलो तस तसं आपल्या लक्षात येत गेलं की गावाने समोरच्या या अभद्र युतीला साफ नाकारलेला आहे. हळूहळू आपण प्रचारात व्यस्त झालो. पुढे चालून शिवसेनेचे नेते श्रीकांत शिंदे साहेब यांची एक सभा झाली. त्यानंतर अभूतपूर्व अशी गिरीश महाजन साहेबांची रॅली झाली आणि न भूतो न भविष्यती अशी गर्दी असलेली सीएम साहेबांची, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांची एक मोठी सभा, सांगता सभा त्या ठिकाणी झाली. निश्चितपणाने त्या सभेच्या दिवसाच्या लगेचच दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी मतदान होतं. मतदान झालं, निवडणुकीचा रिझल्ट हाती आला. आपल्या संपूर्ण टीमला अतिशय घवघवीत यश त्या ठिकाणी मिळालं. सव्वीस पैकी एकोणावीस जागा आपल्या विजयी झाल्या. निश्चितपणाने हे घवघवीत यश आणि त्यानंतर आजचा हा आपला या नगर परिषदेच्या परिसरामध्ये येऊन हा आपला प्रवेश सोहळा, या सोहळ्याच्या क्षणी निश्चितपणाने स्वर्गीय राजेंद्र अण्णा मोरे यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. अण्णांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वांनी शिवसेना असेल किंवा सतीश भाऊंनी भारतीय जनता पक्षाचं काम त्या ठिकाणी सुरू केलं. या पिंपळगाव शहरावरती मोरे परिवाराच्या विचारांचा प्रमुख असावा हा हे स्वप्न स्वर्गीय राजू अण्णांचं त्या ठिकाणी होतं आणि ते स्वप्न खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. मला राजू सप्तपूर्तीच्या मुळे आज निश्चितपणाने खूप आनंद झालेला आहे. या ठिकाणी सांगावं असं वाटतं, शिवसेना म्हणून काम करत असताना आम्ही इथून मागे पाच लोक एकत्र काम करत होतो. सत्यजित भाऊ, सुजित भाऊ, राजा भाऊ, किरण भाऊ आणि मी, आम्ही पाच पाच जण म्हणजे एक मुठ्ठी, एक वज्रमुठ म्हणून काम करत आलेलो आहे. अतिशय एकाने कोणाने जर निर्णय घेतला त्या निर्णयाला बॅकअप देणं इतर चार जणांचं काम या ठिकाणी आजपर्यंत आम्ही केलेलं आहे. निश्चितपणाने म्हणूनच शिवसेनेला त्या ठिकाणी दहा पैकी दहा जागा त्या ठिकाणी मिळाल्या. आज मला बरेच लोक विचारतात की तुम्ही पाच आहात, आता तुम्ही दहा अधिक राजा एक अकरा. मी त्यांना सांगतो की आम्ही अकरा नाही, आम्ही अठरा अधिक एक एकोणावीस लोक आहोत. आम्ही पूर्ण पंचवीस अधिक एक सव्वीस जागा लढवल्या, पैकी अठरा अधिक एक एकोणीस जागा आम्ही विजयी झालो. आम्ही दहा अधिक आणि आठ अठरा आणि एक एकोणावीस असं नाही, आम्ही सर्व एक आहोत. निश्चितपणाने सतीश भाऊ मोरे यांचा तीन महिन्यापूर्वी वाढदिवस होता, तीन चार महिन्यापूर्वी, आणि त्यावेळी मंचावरती अनेक लोक उपस्थित होते. त्या लोकांनी सर्वांनी छान छान भाषणं केली. आमच्या त्यांच्या भाषणानंतर आमचे किरण भाऊ बोलले असतील, आमचे राजाभाऊ बोलले असतील, मी पण बोललो. त्या भाषणाच्या दरम्यान मी एक गोष्ट भाऊ त्या ठिकाणी बोललो होतो की भाऊ निश्चितपणाने आजपर्यंत क्रिकेटच्या भाषेत बोललो की आजपर्यंत तीनशे रनाचा जो डोंगर आहे तो चेस करताना, त्याचा पाठलाग करताना तुम्हाला पाच रन पाच दहा रन कमी पडत होते. तुमच्या संघामध्ये एक अतिशय चांगल्या फिनिशरची गरज आहे आणि आता आमच्या रूपाने म्हणजे या शिवसेना पक्षाच्या रूपाने चांगले फिनिशर तुम्हाला मिळाले आहेत आणि आम्ही दिलेला शब्द आम्ही पूर्ण केला. भाऊ, आज आपण सर्व एकत्र आलो, आपण यशस्वी झालो आहोत. pimpalgaonbaswant शहराच्या या निवडणुकीमध्ये सतीश भाऊ मोरे सर्वात जास्त मताच्या फरकाने म्हणजे अठराशे एक मतांच्या फरकाने त्या ठिकाणी निवडून आले. लक पण बघा कसं आहे, अठराशे एक म्हणजे अठरा आणि एक एकोणाविसावा नगराध्यक्ष. आवर्जून सांगावं असं वाटतं की आमच्या वहिनी छायाताई राजेश पाटील या देखील pimpalgaonbaswant शहरामध्ये सर्वात जास्त मतं घेऊन त्या ठिकाणी निवडून आल्या.
आमच्या घरामध्ये एकाच छताखाली दोन नगरसेवक झाले. निश्चितपणाने या गोष्टीचं क्रेडिट आमच्या मातोश्री माजी ग्रामपंचायत सदस्य सरोज चंद्रकांत पाटील आणि आमचे मोठे बंधू दादा पाटील यांना या ठिकाणी आहे. सतीश भाऊ, आपण सर्व एकोणावीस नाही तर पंचवीस अधिक एक सव्वीस सर्व लोक आपण इथून पुढे चांगलं काम करायचं आहे. या गावाला खरा विकास काय आहे तो आपल्याला दाखवायचा आहे. सन्माननीय बर्डे सर यांचं जे स्वप्न आहे या pimpalgaonbaswant शहराला इंदोर सारखं करायचं आहे, त्यांनी जो संकल्प आज केलेला आहे त्या संकल्पाला बॅकअप करायचं काम ते आम्ही सर्व एकोणावीस लोक, अठरा लोक या ठिकाणी करू असा शब्द या ठिकाणी मी तुम्हाला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.